नमस्कार मित्रांनो, प्राधिकरण निवड संबंधित जे आपण मागील दोन व्हिडिओ बघितले त्या सिरीजमधला हा तिसरा व्हिडिओ. जर तुम्ही ते व्हिडिओ बघितले नसेल तर आपल्या चॅनलला भेट देऊन परत ते व्हिडिओ बघू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच प्राधिकरणचे जास्तीत जास्त व्हिडिओ तुम्हाला <clears throat> तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न आमचा राहील. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजचं प्राधिकरण हे आपण अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग या अंतर्गतले जे काही लिपिक टंकलेखक म्हणून काही पद जाहिरातीमध्ये आहेत त्या प्राधिकरणासंदर्भातली माहिती सर्व डिटेल या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत. तत्पूर्वी थोडीशी नजर आपल्या मूळ जाहिरातीमधील पदांच्या संदर्भातली बघूया. तर त्यातलं पहिलं प्राधिकरण जे आहे अन्न नागरी पुरवठा विभागातलं जे पहिलं प्राधिकरण आहे, हे पहिलं प्राधिकरण नियंत्रण शिधा वाटप व संचालक नागरी पुरवठा मुंबई येथे या प्राधिकरणामध्ये सर्वात जास्त जागा आहेत, त्या म्हणजे 213 जागा. आणि तसेही मित्रांनो, अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग या विभागाअंतर्गत लिपिक टंकलेखक म्हणून सर्वात जास्त जागा आहेत. जवळपास 1100 प्लस जागा या विभागामध्ये लिपिक टंकलेखक म्हणून नियुक्ती होणार आहे मुलांची. तर त्यामधील पहिला प्राधिकरण जे आहे हे नियंत्रक शिधा वाटप व संचालक नागरी पुरवठा मुंबई येथे असणार आहे प्राधिकरण. तर यामधील जागा बघूया. या 213 जागापैकी अराखीव पदे जे आहेत, अराखीव पदे 66 अराखीव पदे आहेत. या 66 पैकी सर्वसाधारण 256 आणि महिलांसाठी काही आहेत. आणि बाकीच्यांच्या कॅटेगरी तुम्ही बघून घ्या, SC, ST, VJ, NTB, NTC, NTD ह्या संबंधित कॅटेगरीच्या जागा या फक्त एका प्राधिकरणासाठी आहेत. बाकीचे प्राधिकरण तुम्ही मूळ जाहिरातीमध्ये बघू शकता. आता या प्राधिकरणासंदर्भातली डिटेल माहिती आपण बघूया. त्याची नियुक्ती कोण करतं, क्लर्क म्हणून नियुक्ती कोण करतं आणि नियुक्ती झाल्यानंतर तर त्याचं कार्य, पे स्केल, त्याचं प्रमोशन हे काय असणार आहे आणि नियुक्तीचे ठिकाण म्हणजे कामाचे ठिकाण कुठं असणार आहे हे सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत. तरी व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ या चॅनलवरती येत राहतील. मित्रांनो, या अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभागाअंतर्गत जे गट क चं जाहिरात आहे लिपिक टंकलेखकसाठी, यामध्ये या विभागामध्ये या जाहिरातीत सर्वात जास्त मी अगोदर सांगितलेले आहे 1153 जागा या एकट्या विभागासाठी आहेत.
आणि त्यामध्ये विविध कॅटेगरीमध्ये त्या विभागलेल्या आहेत. आणि आपण महसूल विभागासंदर्भातली माहिती बघितलेली आहे. या व्हिडिओच्या अगोदरचे जे दोन व्हिडिओ झालेले आहेत त्यातला पहिला व्हिडिओ हा महसूल विभागाअंतर्गतला जो महसूल सहाय्यक किंवा लिपिक टंकलेखक म्हणून होता त्या संदर्भातली आपण माहिती बघितलेली आहे. तर त्या विभागानंतर सध्या विद्यार्थ्यांचा सर्वाधिक आवडतीचा हा विभाग आहे. या प्राधिकरणांबद्दलची सर्वात महत्त्वाची माहिती तुम्ही बघून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. पुढील माहिती बघूया. तर मित्रांनो, या अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभागाअंतर्गत जे नियुक्ती प्राधिकरण असणार आहे ते जिल्हाधिकारी कार्यालय असणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयामार्फतच तुम्हाला नियुक्ती मिळणार आहे. आणि जिल्हाधिकारी कार्यालय हे जे तुमची नियुक्ती करणार आहे लिपिक टंकलेखक म्हणून करणार आहे. आणि ज्या प्राधिकरणामध्ये ज्या ठिकाणी या प्राधिकरणाअंतर्गत ज्या ठिकाणी जागा हे असतील, व्हॅकन्सी असतील त्या ठिकाणी तुम्हाला नियुक्ती मिळणार आहे. मग ते जिल्हाधिकारी कार्यालय असेल किंवा उपविभागीय अधिकारीचं प्रांतचं ऑफिस असेल किंवा तहसील कार्यालय असेल, येथे तुमची नियुक्ती होणार आहे. आणि या नियुक्ती झाल्यानंतर तुमचं कार्य हे समोरच्या स्लाइडमध्ये बघणारच आहोत. तर जवळचं नियंत्रण जे असणार आहे लिपिक टंकलेखक म्हणून नियुक्ती झाल्यानंतर जवळचं नियंत्रण जे असणार आहे त्याच्यावर सप्लाय इन्स्पेक्टर आणि त्याच्यानंतर नायब तहसीलदार यांचं जवळचं नियंत्रण तुमच्यावरती असणार आहे. सप्लाय इन्स्पेक्टर आपण बघितलेलंच आहे, MPSC through गट क चे पद हे भरलं जातं. हे एक सुद्धा महत्वाचं पद आहे. समोर बघूया सप्लाय इन्स्पेक्टरच्या संदर्भातली माहिती. तर जवळचं नियंत्रण जे आहे हे सप्लाय इन्स्पेक्टर चं राहणार आहे लिपिक टंकलेखकवरती, त्याच्यानंतर नायब तहसीलदारचं राहणार आहे. मी मागे सांगितलेच आहे की जिल्हाधिकारी कार्यालय म्हणजे कामाचे ठिकाण जे आहे हे कुठं कुठं असू शकतं. एक तर जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय किंवा नियंत्रक सिद्ध वाटप कार्यालय मुंबई याचे प्राधिकरणामध्ये मूळ जाहिरातीमध्ये तुम्ही कुठं कुठं जागा कुठल्या कुठल्या कॅटेगरीच्या राखीव आहेत, किती आहेत हे तुम्ही बघू शकता मूळ जाहिरातीमध्ये. तर हे कामाचे ठिकाण असणार आहे. एक जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय, नियंत्रक सीधा वाटप कार्यालय येथे, आणि प्रांत जे आहे SDO इथं सुद्धा तुमची नियुक्ती होऊ शकते. आणि कामाचे स्वरूप काय आहे, लिपिक टंकलेखक म्हणून तुम्ही तुमची नियुक्ती झाल्यानंतर तुम्हाला रेशन कार्ड जारी करणे किंवा रद्द करणे, ऑब्विसली पुरवठा विभागामध्ये असल्या कारणाने हे तुमचं कार्य असणार आहे. धान्य वितरण संदर्भातली बाबी असतील, की ग्राहक संरक्षण बाबी किंवा तक्रार निवारण संदर्भातली बाबी असेल आणि सामान्य पत्र व्यवहाराचा असेल, ह्या बाबी तुमच्या अंतर्गत येणार आहेत. म्हणजे तुम्हाला ह्या बाबी करावं लागणार आहेत. तसेच वरिष्ठांचे जे आदेश वगैरे किंवा काही सूचना असतील त्यानुसार सुद्धा तुम्हाला ते लिपिक टंकलेखक म्हणून तुम्हाला काम करावं लागणार आहे. तर मित्रांनो, हे या लिपिक टंकलेखक म्हणून जे तुम्ही पुरवठा विभागामध्ये लागणार आहात त्या संदर्भातली अत्यावश्यक माहिती ही तुमच्यासमोर आणलेली आहे. आणि यांची व्हॅकन्सी जर बघितल्या तर ह्या प्रत्येक प्राधिकरण हे जिल्ह्याच्या ठिकाणी, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी हे दिलेलं आहे. त्यानुसार तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी हे मिळू शकतं आणि मिळालेच नाही तर तुम्ही काही वर्षानंतर, शक्यता हे आहे की 5 वर्षानंतर तुम्ही तुमच्या मूळ जिल्ह्याच्या ठिकाणी लिपिक टंकलेखक म्हणून तुम्ही तुमचं ट्रान्सफर करून घेऊ शकता. त्याच्यासाठी तुम्ही यावेळेस कुठल्याही जिल्ह्यामध्ये जरी तुमची नियुक्ती झालेली आहे लिपिक टंकलेखक म्हणून पुरवठा विभागामध्ये, तरी तुम्ही पुढील 5 वर्ष लिपिक टंकलेखक म्हणून कार्य केल्यानंतर मित्रांनो, या प्राधिकरणांबद्दल जर बघितलं, याच्या अगोदरचे आपण जे महसूल सहाय्यक बघितले, मंत्रालयाचा विभाग बघितलाय, या दोन प्राधिकरणांपेक्षा पुरवठा विभागातील हे जे लिपिक टंकलेखक म्हणून काम असणार आहे तुमचं, हे त्यांच्या तुलनेमध्ये कमीच असणार आहे. यामुळं तुम्हाला या प्राधिकरणांमुळे तुम्हाला वेळ पण मिळू शकतं. कुठलं तुम्ही अभ्यास करत असाल पुढील परीक्षांचा किंवा तुमचं कुठलं कार्य करत असेल प्लॅन बी म्हणून, तरी तुम्ही ह्या लिपिक टंकलेखक म्हणून या प्राधिकरणामध्ये नियुक्ती झाल्यानंतर तुम्ही ते तुमचं कार्य करू शकता. इथं तुम्हाला जास्त काम नसणार आहे हे मी सांगू शकतो. मित्रांनो, हे झाली या विभागातल्या या प्राधिकरणासंदर्भातली माहिती, अत्यावश्यक माहिती. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून पुढील प्राधिकरण तुमच्यासमोर आणायला, त्याच्याबद्दल माहिती द्यायला आम्हाला प्रोत्साहन भेटेल. धन्यवाद.